तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
दौंड तालुक्यातील कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे 18 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. कांद्याला 35 रुपयांचा हमीभाव, सरसकट कर्जमाफी, उसाला 5,000चा दर, कापूस आणि सोयाबीनसह दुधाच्या दरवाढीच्या मागण्यांसाठी हे आंदोलन उभारलेलं आहे. मागण्या मान्य होईपर्यंत तीव्र लढा सुरू ठेवण्याचा इशारा समितीनं दिला असून कृषीमंत्री शेतकऱ्यांचा आवाज ऐकतील का असा प्रश्न उपस्थित होतोय.
बोला चाचा.
शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं कानगाव येथे शेतकऱ्यांच्या अनेक समस्यावरती या ठिकाणी धरणे आंदोलन कालपासून सुरू झालेलं आहे. आज त्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आंदोलनातल्या काही प्रमुख मागण्या या ठिकाणी त्यांनी सरकारच्या समोर मांडलेल्या आहेत, त्यांना सरकारला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 35 रुपयांनी हमीभाव म्हणून कायमस्वरूपीचा शासनानं ठरवावा, जाहीर करावा. दुधाचे बाजारभाव, गाईच्या दुधाचे, म्हशीच्या दुधाचे बाजारभाव त्या ठिकाणी सरकारने कशा पद्धतीने वाढवावेत त्याचा निवेदनाचा भाग त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे. किती किमतीने 1 लिटर दूध असावं, गाईचं कसं असावं, म्हशीचं कसं असावं, हे देखील त्यांनी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. ऊसाच्या बाजारभावाची देखील मागणी, एकंदरीत सगळेच खर्च पाहता मग मजुरांपासून खतापर्यंतचे आणि वेगवेगळ्या मशागतीच्या संबंधीचे जे आकडे आहेत ते खर्च खूप वाढलेले आहेत आणि ते खर्च पाहता त्यांनी या ठिकाणी ऊसाला देखील 5,000 रुपये प्रति टन बाजार मिळावा अशा प्रकारची शासनाकडे मागणी केलेली आहे. कापसाच्या, सोयाबीनच्या बाजारभावाची मागणी आणि एकूणच सरकारने निवडणुकीच्या अगोदर कबूल केल्याप्रमाणे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, 7/12 कोरा अशा पद्धतीची त्यावेळी जाहीर घोषणा केलेली होती, तीही अंमलबजावणी शासनाने या ठिकाणी करावी अशा प्रकारच्या विविध 8 मागण्या या ठिकाणी या सगळ्या मंडळींनी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भानुदासजी शिंदे असतील, रामदासजी पवार असतील, सयाजीराव मोरे असतील, भाऊसाहेब फडके असतील, संतोष गवळे असतील, एकनाथ शेलार असतील, नारायण नाना फडके आणि सगळेच गावातील सहकारी, विविध संघटनांचे, विविध समाजाचे, विविध पक्षांचे घटक या ठिकाणी एकत्रितपणानं हे धरणे आंदोलन करीत आहेत. मी या ठिकाणी आज भेट देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाचा तालुकाध्यक्ष या नात्यानं संपूर्णपणानं या धरणे आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन शासनाच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन वेळीच या सगळ्या गोष्टीची माहिती शासनाकडे कळवावी आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन सर्वसामान्य शेतकरी बंधूंना न्याय मिळावा अशा पद्धतीने कारवाई करावी, अशा पद्धतीची या ठिकाणी मी आपली सगळ्या उपस्थितांच्या वतीनं आणि एकूणच तालुक्यातील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष याच्या वतीनं मागणी करतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी. कांद्याला 35 रुपये बाजारभाव, कांद्याला 35 रुपये बाजारभाव. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. आज कानगाव या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन चालू करण्यात आले. या आंदोलनामध्ये कांद्याला 35 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, गाईच्या दुधाला 70 रुपये व म्हशीच्या दुधाला 100 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, कापसाला 12,000 रुपये व सोयाबीनला 10,000 रुपये क्विंटलला बाजारभाव मिळाला पाहिजे. अशा प्रमुख 7 ते 8 मागण्यासाठी कानगाव ग्रामस्थांच्या तर्फे व शेतकऱ्यांच्या तर्फे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे व अशाच प्रकारचे आंदोलन गावेगावी महाराष्ट्रभर करण्यात यावे असं कृती समितीच्या वतीने सर्व गावातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.